पण काही बोलतात मी काही पण येणार मी सगळ्या जणी जेवायला.
<laughs>
जा ना घरी जाण बाई मी.
मी नाही केला तुला
कोणी काय केलं मला माहित पडला.
मी केला
थांब ना.
तुला गरम झाले म्हणून थंड घातलं उलट.
इकडं तोंडाला गरम झाले, तिकडं कुठं मानाला. थांब थांब.
तू आधी मी तुला काही केलं तर त्याच्या आधीच तू घाबरली. पदर खोचून कामाला लावले का नाही, तुला वाटला पाहुणी.
मग
पाणी मारते तुझ्या.
सो लग्नाला जी हळद वरती चढवतात ती आता खा उतरवतात आणि दृष्ट काढतात. स्वतः नजर उतरवतात, दृष्ट काढतात. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या एक हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. जसं तुम्हाला माहिती आहे, मागच्या काही दिवसांआधी दिदीचं लग्न झालं. दिदीच्या लग्नाबद्दल आम्ही खूप कमी जणांना सांगितलेलं, घरच्या घरीच केलं आणि फक्त कुटुंबात आणि मामाकडे एवढंच आमंत्रण होतं, बाकी कुठेच आमंत्रण नव्हतं. सो फक्त जे कुटुंबातले होते सदस्य ते होते आणि मामाकडचे होते आणि मम्मीच्या मामाकडचे होते, बस. एकदम मोजक्या लोकांमध्ये तो सोहळा आम्ही केला. सोहळा कसा होता हे तुम्ही कमेंट करून सांगितलेलंच आहे. ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी त्यांनी ते व्लॉग्स बघा. हळदीचे आणि लग्नाचे दोन्ही दिवसाचे व्लॉग मी टाकलेले आहेत. पूर्ण स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत सगळी डिटेल आणि सगळ्या आम्ही जे जे काही केलं ते सगळं मी दाखवलेलं आहे. आणि आता मम्मीने मला बाहेर अंगणा झाडायला लावला आणि हॉल मी साफ केला बघा. मी तुम्हाला कॉर्नरवरून दाखवतोय बघा. आणि मी तुम्हाला आता मम्मी दाखवतो, हे बघा. सो इकडे मम्मी आहे. नेहमीप्रमाणे जेव्हा जेव्हा तुम्हाला मम्मी किचनमध्ये दिसते त्याच्या मागे रिझन एकच असतं. सो आज पण मम्मी किचनमध्ये आहे म्हणजे तुम्ही समजा काय आहे आज, काय मम्मी आज?
आज माझा जावई मोठा जेवायला येते.
ओ जेव्हा जेव्हा मम्मीचे जावई जेवायला येतात तेव्हा तेव्हा काय चालू फॅन चालू ना, तेव्हा तेव्हा मम्मी किचनमध्ये असते.
फोनला बघ. हॅलो बोल. बंद येते सुनील मामा, सुधीर मामा.
बस का कमी, अजून कमी करू. ही का अशी आग पडली पिवळी?
अरे ते ओतल्यावर तसं होतं.
अच्छा, तर आपण बघूया जावयांची सोय सुरुवात कुठून झालेली आहे. शेंगा याच्यात काय मम्मी कुकरमध्ये?
कुकरमध्ये ये कुकरमध्ये याच्यान काय याच्यान मिक्स वालाच्या शेंगा ना याच्या
शिंगांच्या याच्या
काय रे त्या, हे बघ मी विसरलो नाव.
पावटा, तुरीच्या, तुरीच्या, अजवाईन,
पाव पावटा नाही, आज येन येन रताली आण, मुल्यान ना बुरुंगाच्या शेंगा आण,
बुरुंगाच्या, भुईमुग, भुईमुग, शिंग शिंगाच्या शेंगा, शेंगदाण्यावाल्या शेंगा,
भुईमुगाच्या हा ना त्याच्या राजमा.
राजमा. सो चलो आता उकडीचं सामानापासून सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला पुढे पुढे दाखवतो. आताच मी अद्रक कट करून ठेवले.
हे बघ सगळीच बोर खत नाही.
हो, सॅलडचं सामान दे मला, सॅलड पण कापून ठेवतो. तुम्हाला असं वाटत असेल काही Vikrant Patil मदत करेल नाही करेल, मम्मीला मदत करतो की नाही, तर तुम्हाला आज दिसेल.
बाकी मग शेंगा
बाहेरचा अंगणा आणि हॉल Vikrant Patilने साफ केलेला आहे, तुम्हाला दाखवतो.
मग दूध पण घेऊन येतोस का? त्यांना आल्यावर काय करू
हो, हे बघा, हा हा हॉल मी साफ केलेला आहे आणि बाहेर अंगणा पण बघा चकाचक. सो चला आता दूध घेऊन येतो. आणि अजून काय लागते आम्ही
हा
अजून और क्या म्हणता?
चहा पितान का नाही पितान का माहिती दीदीला.
सो चलो, दीदी आणि भाऊ जिजू आलेले आहेत.
कुठे गेल्या?
त्यांचे जातात ते.
हम्म.
या आतमध्ये तुम्ही
तुम्ही जातो.
या.
हम्म. मोठे जावई आल्याची मोठी खुशी. <laughs> मागे फेकता नीटा, मागे मी येऊ.
एकदा आठवते ना तन्मयचा
<laughs>
अरे
रेल्वे
थोडासा म्हणजे याच्यामध्ये काढायलाच पाहिजे तिथे.
शूज काढा, शूज काढून दे ना.
काढू का? नको ना, काय करू?
सॉक्स आहे ना, तुला सांगू चप्पल काय
टाक ते चपलोच.
चप्पू घेतले अगोदर आता.
शाबास.
चपलेत जीव.
मोठा जोक. हो.
दीदी परत बॅग घेऊन आली,
नाही ना आमचं.
हा रिकामी.
रिकामी आहे ना? असंच कर जा, रिकामी बॅग, रिकामी बॅग घेऊन, रिकामी बॅग घेऊन येवाचा ना, भरून नेवाचा आणि शा शाबास.
आमचा सामान आम्हाला परत द्या. माझं सामान मला द्या, ते ढापाची गरज नाही.
ती बॅग पायरीच्या खाली खोलून ठेव, मी गॅलरीच्या सगळा फेकताव.
नको, आम्ही इथून नेऊ. आमचं सामान एवढं प्रेमाशी आहे तो ते आम्ही प्रेमानेच नेणार.
ते शूजचा रॅक इथे ठेवलेला ना कम्प्युटरच्या टेबलवर, नाही तो पण नेले परत, तो पण सगळा भरून ने.
तो पण नेणार.
तुझा पसारा दाखवला ना, अख्खे आयरन आयरन होतील.
<laughs>
अक्का काढले ना ठेवले, तुला लागेल तेवढंच काढायची होतीस ना.
आता थोडा सामान इथं, थोडा सामान तसा होता ना, मग काढाकाढ केला. मी गेल्यावर उचलायला पाहिजे होतं का नाही यांनी सामान?
नाही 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 नाही, ज्याची त्यांनी रूम साफ करायची.
मी गेलोच नाही वरती, डॉक्टर बोलला चालायचं नाही. मी काल अख्खा दिवस चालून बसलो.
वा, डॉक्टर डॉक्टरनी सांगितलं, मग तुला किती खुशी झाली, मन में लड्डू फुटा.
नाही नाही, लड्डू फुटून तो कोणी काय इथे करायला कोण आहे नाही का?
नाही, आता तुलाच करायला लागेल
करायला कोण आहे म्हणजे?
हो बाबा, तू
बाई.
अय मम्मी केला की नाही?
राहू दे, तुला सगळ्यांनी समोर सांगितलं, तू पिकलेल्या झाडाखाली मरणार माणूस, तू परत पिकलेला फल पण नाही काढशील तू.
मी करताव का नाही? मम्मी कोणी साफ कोणी केला? मी करताव का नाही?
सकाळी उठले, मम्मी मम्मी म्हणलं लवकर तू त्यांचं बरं मी आणायला जाऊ का आता? मग मी नाही आणत, पोरं आणणार होता ना.
आई अजिबात अजिबात असं येणार नाही आता, ताट पण नाही वाढणार तो.
ताटच नाही हाताशा वाढून घेत, बाकी सगळं हाताशाच करताव मी. की सांग की नाही? माझी रूम कोण साफ करते?
त्या भैयाच्या पोरी बिचाऱ्या येतात, बारीक बारीक पोरी,
त्या कवा कवा, त्या कवा कवा,
त्या भैयाच्या पोरी भैयांच्या आणखी
बारीक बारीक बिचाऱ्या पोरी येतात ना, अख्ख्या रूम साफ करून जातात.
या येईच्या त्या अंकिता निकिता सांगत्या.
त्या कवा कवा.
ते तुझी रूम पण कवा कवाच साफ होते.
आता मम्मीला जर जेवण कोण बनवते? मम्मी बनवते का? नो.
काल ना आज नाही बनवलं मी.
आज आता तू बनवून नाही तर आम्हाला उपाशी घरात जावा आधीच सांग.
मामा असं दोघा जण.
जा तू आतमध्ये जा, किचन जा, पाहुणे येल्यान बघ. जीजू आल्यान, जीजूचे मम्मी पप्पा आल्यान, जा बनवू जा.
ते पाहुणे नाही, ते माझे घरवाले आहेत.
हा ते इथं पाहुणे आहे, तू इथं पाहुणी नाही, तुझं आतमध्ये.
नाही, मी पण पाहुणी बाई, मी पण पाहुणी.
मम्मी पाहुणे बिहुणी नाही मग.
माझं घर तिकडे, आता मी इथे पाहुणी.
हा मग बघा नंतर पाहुण्या पाहुण्यासारखा येवाचा मग <laughs> भांडायचा नाही मग इथं.
हा हा, पाहुण्यासारखं येवाचं, बसायचं, खावा पिवायचं, लावायचं, काम सांगायचं नाही.
नाही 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 नाही, मग ती डील कॅन्सल. <laughs>
बरोबर. पण काही बोलतात मी काही पण आहे, मी सगळ्या जणांनी मला
जा ना घरी जाण बाई मी.
मी नाही केला तुला,
कोणी काय केलं मला माहिती पडला.
मी केला.
थांब ना.
तुला गरम झाले म्हणून थंड हात लावलं.
इकडं तोंडाला गरम झाले, तिकडं कुठं मानाला. थांब थांब.
तू आधी मी तुला काही केलं असेल तर त्याच्या आधीच तू घाबरली. पदर खोचून कामाला लावले का नाही? तुला वाटला पाहुणी.
मग
फोन ठेव, काम कर पहिले.
थांब माझी माझी पोरगी.
मोबाईल घेऊन किचन मध्ये काम करायला.
नाही तर का या अशा असतात पोरी. त्यांची सूनबाई बघा, हे बघा, स्वतःनी पण कॅमेरा पकडलेला. तुझ्या हातात मोबाईल नव्हता का?
तुम्ही सांगितलेलं म्हणून पकडलेलं.
बाई.
आता लगेच जाल काय?
काय बोलते ललिता? काय बोलली तू?
काय नाही,
हिला दिदीला काय बोलली?
लगेच जाल का?
हा मग ठेवायची कशाला? यासाठी एवढा खर्च करून पाठवले का? ए काका, ए
मग आता राहायला पाहिजे ना.
जेवाची भांडी घासायची ना लगेच निघायचं का?
रक्ष.
भांडी नाही घासायची.
भांडी पण घासायची.
भांडी भांडी नाही तुमची तुम्ही घासायची.
आता आम्ही पाहुणे झाल्या.
आता नाही.
आता मी पाहुणे झाल्या.
ए चल जा दुकानावर जा, वडापाव घेऊन ये, साडे नऊ वाजता.
किती मटण
मटण होईल ना.
सो आता इथे
किती वाजता बोलले?
साडे नऊ वाजता खाली आलो.
वहिनीचा पण आलेले आहेत. हॅलो वहिनी, हॅपी बर्थडे. वहिनी हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे कसा करणार?
बाबा नको तो मिरचीचा नको.
लावा लावा चिकन.
हात माखल्यात माझ्या मिरचीचा हे लागेल.
हो मिसेस तांडेल तिकडे निघा.
तांदूळ का?
आम्ही आता
तांडेल.
हा पाटील मंडळ आहे तुमचं, तांडेल मंडळ तिकडे.
हा तांडेल नाही तसंच आहे.
सुनबाई काय करतेस तू? कौशन काहीच करत नाही, नुसतं हात भिजवले.
बाबा बोल ना. ए
कालव कालव कर
नाही
बाबा बोल ना.
पटापट.
ललिता, हो सुनबाई नाही ललिता.
ललिता बाबा बोल ना बाबा.
कढई ठेवा तळाला, कढई बारीक गॅसवर कढई तेल.
या काय काय बनवायचं?
पुऱ्या तळायला.
अरे माझी आहे तो चिकन मला माहिती, पण याचं काय बनवायचं आहे?
Chicken chicken fry.
Chicken fry. ही बघ कशी कामं झाली आहे. आणि इकडे मटण आहे. जावयांसाठी काय काय बनवून घेतलंय?
पुऱ्या लाट चल पटापट. हे मी तळते पटकन.
पुऱ्या कुठं? थांबा जरा दोन मिनिटं.
बाबा मी घाबरलो, मला वाटलं मला लागलं.
अगं त्या तेलामध्ये पहिले तेलामध्ये
कुठल्या तेलामध्ये?
कोणाला सांगते लाटायला?
पहिले हिला.
तुला कशा लाटता येतं पुऱ्या?
मी लाटू
नाही, याच्या अशा त्या कापून करते. तू कशी?
कशा पण लढते, कापून पण करतो.
अशा पण लाटून पण होतील ना, तशा पण
हा का?
तुला मग मी मगाशीच बोललो सॅलड मी कापू करतो बोलतो नको ललिता कापी.
लाटून.
म्हणजे त्या तेलात मग चिकन तळाचा.
ती ललिता गेल्यापासून टाइमपास चालले तिचा.
जा कापाचा मग, जा कापाचा लवकर.
त्याला पहिले चूल पेटवायला सांग.
हा.
मग ते मग
तर काही आता दीदी तिने आणलेली बॅग भरत घेतली दीदीने.
ड्रेस घेऊ का हो? ड्रेस घेऊ.
हे दीदीच्या रूमचा पसारा. आणि जसं जसं सगळे कपडे भरतेच तर काही काही खाऊच्या गोष्टी पण बाहेर येतात. तर मॅग्या कुठे ठेवल्या मॅग्या?
मॅग्यासोर मॅग्या हन अजून जिवंत.
<laughs>
खाऊ देऊ मला लोकं.
नाही मग येतो मी.
हे पण
नको तो
ए पटकन लाट त्या जिन्यावर.
हे ब्लाऊज कोणता घालू?
तो तू हा दे तुटला माझ्या टुटूला काम येईल.
तू बाहेर घालचा तुझा माझा घालते. देव माझा ब्लाऊज. चल मग आपण.
माझ्या टुटूला काम येईल.
लागेल तर तुम्ही का आणता?
मला सामान टाकायचं.
तर चला आता आपण आलो टेरेसवर. आणि टेरेस केस कसे होते माझे, कसे केले मी. सो आणि इथे नजर उतरवाय उतरवायची आहे. सब धुआं धुआं कर दिया है यहाँ. चूल पेटे ना तुम्हाला?
तुझा पण फोटो पेटले.
सो चला आता इथे नजर उतरवायची आहे. नजर उतरवून हळद उतरवायची आहे. आमच्या गप्पा इथे चालल्यात. सो इथे दृष्ट काढायला आणि हळद उतरवायचं काम चालू होईल. आला काय आला? काही आमच्या आंटी आहे. Aunty bye.
येऊन कोणाला तरी पाणी द्यावं लागेल पिवायला पाहुण्याला.
नाही पाहुण्याला पिवायला पाणी नाही, एखादे दारू पिणाऱ्याला दारू द्यायला लागेल त्यांनी.
पाण्याचा
बाबू मा माझ्याकडे बघायला लागला आधी.
बाबा बराच तुम्ही पेटवले.
अजून पेटला होता.
इथं टाकी नाही तिकडे बाहेरचं सोडून
ती किडलेली मामान परत उचलली तिथं ठेवली.
काय
सरळ बघ ग जीजू या.
काय
बैसो बैसो.
लगेच
आधी लग्नाला आलं वरती चढवताना ही खाली. हा
मानशी पुढून घे.
सो लग्नाला जी हळद वरती चढवतात ती आता खा उतरवतात आणि दृष्ट काढतात. तर यांची दृष्ट काढताना माझी पण थोडीशी दृष्ट काढायला सांगेन. करशील ना आंटी? हसते गाली गाली सांगी नाही. आंटी माझी दृष्ट करशील ना? इकडे बघून सांग, इकडे बघून गाली गाली असून नाही.
आंटीला भारी करता येते दिसतं.
मा- मला जाम नजर लागते, मी भारी दिसतो ना म्हणून.
मी एक गैरसमज आहे ना, हे आधी सगळ्यांना आधी दूर कर तर तू भारी दिसते.
अय, कोण असला असा?
ते लगेच कबूल केलं.
त्यांना उलटी आले लावायची होती पहिले. आधी आम्हाला उलटी आलं तर लावायची होती.
आम्हाला उष्टी आलं त्याला उष्टी आलं नाही लोक.
पीठ का लावला?
हळद उतरवायला.
थोडीशी दोन बोटं लावायला पाहिजे.
ए तुला माहित आहे का विचार करताना? तुला माहित आहे असा करताना? हा, तुझा लगीन होईल, तुला माहित असेल तुझं.
मम्मी पुढच्या वेळेस वे- आमची व्यवस्थित आलं
ए, बाय बाय.
पुढच्या वेळेस उष्टी व्यवस्थित आलं लावा.
त्यांचे दोघांचे
दोघांचे आम्ही दहा वर्षांनी परत लग्न करणार आहोत.
आयो.
यांचं म्हणणं.
गुड्डूसांची किती वेळ लग्न झाली मध्ये? पाच वेळा झाली त्यांची. एकदा तर लग्नाच्या आधी ओरिजिनल ना ये बाबा फोन ना त्यावेळी जसा लग्न कसं आपलं असते पूर्ण असं हॉल. वहिनीला फेशियल करायची माहिती आहे म्हणून ती आज तेवढी आलं तेल फुली लावते.
हो, फेशियल करतायत.
मम्मी गावण्यांचं.
क्या खुसूर पुसूर यो भरवाचा पण असते ना पीठ.
तो आंबलेला.
आंबलेला आंबलेला.
मानू ना बांबून.
कुठं आणायचं?
इडलीचा बाई पीठ भेटेल.
भेटेल ना.
मी पण नाही ना.
थांब काय
काय झाली?
तिने मला बोलवलं ते बघ कशी.
आता मागून येतं.
जावयात लाव तुझे.
बस गो.
हा?
बस ना.
बस.
प्रदक्षिणा घालून.
डायरेक्ट गोल फेरी मारून परत.
अरे हल्दीला एवढी हालत नाही थोडी त्या दिवशी.
ते माझं सोनं.
ऐक.
मला
म्हणूनच स्वतःच्या घरी आला की माणसाची किती.
स्वतः नजर उतरवतात, दृष्ट काढतात.
तीन वेळा उतरलं, सात वेळा उतरलं.
गप ग.
शिव नाही दिली, शिव द्यायची असते ना, शिव नाही दिली.
दिली मानांच्या मानान तुला का सांगू?
जोरान देवाची ना, ज्यांची नजर लागली त्यांना अशी लागली पूज.
तुझं पाणी नको संपायला, आमचं पाणी संपून दे. आमच्या बाथरूम मध्ये सगळं पिवला ओतून.
तुमची मेहनत वाचवते.
माझे
तुम्ही बोलते आता पण आंघोळ करायची घरी गेल्यावर.
काही सांगायची सोयच नाही ठेवी.
सो इकडे जेवण रेडी आहे, जेवण रेडी होतंय, थोडं थोडं बाकी आहे. ए, घरी चल वाल्या.
हो जाऊ चल. चल चल चला चल.
काय काय बनवले? अय्यो खाली आहे काही. जेवली का तुम्ही आतमध्ये गपचूप?
सगळा खाल्ला आम्ही.
हा रू जेवला तू? काय रे
नाही सांग.
इकडे दाखव, तुझ्या पायाला काय झाले मला दाखव, दाखव पायाला काय झाले.
तेव्हा आई मटणात ना चिक्का एकाच मुंडीत टाकायला जाईल.
दुखतो का आता? दुखतो आता? दुखतो? बघू दाखव,
आई आठवायचं नाही ना झालं बस उकळला.
दाखव बा, दाखव याच्यात काय दाखव, काय झालं दाखव, दाखव ना. ए घऱ्या दाखव ना, कसा लागला इथं? काय रे?
हो चल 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 चल.
मम्मी चल ना घरी. का ग आज एवढी घाई त्याला?
<laughs>
काय माहिती काय झालं.
अरे हे कोणासाठी बनवले? पाहुण्यांना बनवले.
पाहुण्यांसाठी.
मी पहिले बघतो, टेस्ट करून कसं बरोबर झाले का.
बरोबर आहे का?
लिंबू ठेवले का त्यात?
हो का? सो आता जेवाय जेवायला घेतलं आणि इथे गुड्डूचा फोन आलाय आणि आता विचारते काय बनवले.
दादा बसा.
बाई आमच्या म्हणजे
बसा पप्पा तुम्ही बसा.
त्यांना
नाही बसा बसा.
सो चला आता आमचं जेवण चालू झालेलं आहे. कसं झालंय? चिकन मी बनवलंय
मस्त.
आणि हां आणि मुंडी मम्मीनी.
टेस्ट मस्त आहे.
<laughs> काय माहीत कोणी बनवले, मला नाही माहिती.
मी नाही बनवला.
तुम्ही काहीच नसेल बनवलं, मला माहिती आहे.
तुम्ही घरात आहे बाकी.
सो इकडे दीदी निघाली आणि या दीदीच्या बॅग बाबो आता अख्खी रूम खाली होईल. पकड तो.
कशा बसते?
लार्ज साईज ना ही अख्खी आधी टाकू आतमध्ये.
दिसेल ना?
आडवी टाकू ना.
ओके का?
ओके नहीं होते होते बैसेगा किधर जाएगा नहीं बैसेगा तो.
अजून
दोन बॅगा ना त्या.
ते बॉटल उचल ना.
उभी राहील.
आम्हाला शॉपिंग करून द्या.
हा
फिरायला जायची.
गाईज, गाडी फुल भरलेली आहे.
जाणार फिरायला?
येऊ द्या.
चाललेला प्लॅन आमचा.
तू जागा का?
हो नाही झाला.
जोरात दाबा.
काय ठेवायचं? हा.
यो हा, यो पॅकेज.
तांबा तुम्ही.
हात जोडा. हो मी मोठे असू दे, हात जोडा. मग नंतर पाया नंतर पाया
तीन बेस्ट.
थांबा थांबा.
नको बापू नको बापू.
सो चला दीदी आणि जिजू निघालेले आहेत.
परवा येते मी. मम्मी वरती नको जाऊ ते रूममध्ये.
बाय बाय.
गुड्डूला मी मध्ये तिचं सामान माझं सामान.
बाय बाय बाबा. बाय आई.
मेसेज केले, माझं लगीन जमला ना तुला गावान पण उभा नाही करणार बोलते. त्याला सांगला नाही ना,
<laughs>
तर तो बोलतो, तुला गावान पण उभा नाही करणार.
चला या.
हो टाटा करा. मला ना मी नाही जाणार, मी इथेच थांबणार.
बसशील का? बसशील?
आतल्या पिशव्या.
सांगतो
<laughs>
हांडा नको बोलू घेऊ.
बस.
कशी खायला नको आणि
इथे वरती ठेवली ते दादा तिथे.
जीजू बाय बाय.
ऐसे नको करू.
हा मग पायावर
जीजू बाय बाय.
Bye bye.
पायाजवळ जरा असं पाय मोकळे होतील ना.
<laughs>
आणि गाईज, माझा कुक विथ नीता चॅनल थांब थांब ना.
हा सो गाईज, दीदीचा लग्नानंतरचा पहिला ब्लॉग आलेला आहे. दीदीच्या जु जुन्या जुन्या चॅनलवरच, कुक विथ नीता या चॅनलवर दीदीने परत ब्लॉग स्टार्ट केलेले आहेत.
हा,
सो ज्यांनी जे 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 विचारत होते की दीदीचं दीदीला पण ब्लॉग बनवायला सांग, दीदीचं घरचं कसं आहे, दीदीचं हे कसं ते कसं, ते प्रश्न आता तुम्ही कुक विथ नीतावर विचारा आणि ते ब्लॉग्स दीदीला बनवायला सांगा, कारण दीदीने पण नवीन चॅनल नवीन ब्लॉग स्टार्ट केलेले आहेत.
keep supporting guys, keep loving.
Neet with कुका, हां cook with Neeta.
नाही, cook with Neeta. Bye
Bye bye bye bye.
bye. A bye Sagar.
<laughs>
सावकाश जा.
पोचल्यावर सांगायला या. Bye bye.
सावकाश. हो हो.
इंजिनचा होता.
काय करायचं उद्या?
सो चला आता
मग ते पण सांगते बघ.
सगळे चालले. Bye bye.
Bye bye.
Bye Mansi, सावकाश जा, पोचल्यावर सांगायला ये.
हो.
मी पण बाय करू का बोलते.
बाय बाय.
मी पण बाय.
धन्यवाद, तुम्ही सगळं भांडी वगैरे घासून चाललात, नाहीतर मग मम्मीचा पाय दुखतो ना, मम्मीचा पाय दुखतो मग मला घासायला लागेल. मम्मी मी सांगितलं, नको नको मम्मी तू नको घासू, तुला उभा राहायला त्रास होते ना, मी घासेन.
नाही, फोन नाही उचलत. आई गेल्यावर फोन करायला सांगते.
हो.
हा चला.
दादा बाय बाय.
सगळं बाप पाहुणे आल्यावर किती असते.
मिठाई घेतली.